पालकमंत्री अजित पवार यांना धक्का देत आज बावीस माजी नगरसेवक आणि काही पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपमध्ये मोठं इन्कमिंग जे आहे ते आज झालेलं आपल्याला पाहायला मिळालं. याच दरम्यान शहरात आता कुठंतरी श्रेयवाद जो आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. भाजपचे आमदार महेश लांडगे असतील, त्याचप्रमाणे भाजपचे चिंचवडचे आमदार शंकर जगताप असतील, यांच्याकडून दोन वेगवेगळ्या प्रेस नोट ज्या आहेत त्या या ठिकाणी काढण्यात आल्या. त्यामध्ये शंकर जगतापांकडून मास्टर स्ट्रोक दिला तर महेश लांडगेंकडून सर्जिकल स्ट्राईक करण्यात आलं. अशा आशयाचे दोन प्रेस नोट ज्या आहेत त्या येऊन पडल्या. त्यानंतर आता श्रेयवाद जो आहे तो या ठिकाणी समोर पाहायला मिळतोय. नक्की याच संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत चिंचवडचे आमदार शंकर जगताप आहेत. काय सांगाल, आज मोठं इन्कमिंग झालं, मात्र दोन वेगवेगळ्या प्रेस नोटने वेगळीच खळबळ माजवलेली, कुठेतरी श्रेयवादाची लढाई झाली सुरू असं वाटतंय का?
सर्वप्रथम ज्या ज्या माजी नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे त्यांचं सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि विकासाच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहण्याचं ते त्यांनी धाडस दाखवलं, त्या धाडसाला मी आम स्वागत करतो. श्रेयवाद हा निश्चितच नाही आहे आणि आज जे काही इन्कमिंग होतं आहे पूर्ण भारतीय जनता पार्टीमध्ये पिंपरी चिंचवड शहरातच नव्हे महाराष्ट्रात असेल किंवा देशामध्ये असेल, हे पूर्ण आणि पूर्ण हे श्रेय फक्त आणि फक्त मोदीजी, माननीय पंतप्रधान, त्यानंतर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि भारतीय जनता पार्टी यांना जातं. कुठल्याही एका आमदाराला किंवा खासदाराला किंवा मंत्र्याला जात नाही.
पण महेश लांडगेकडून प्रेस नोटमध्ये थेट तसं लिहिलेलं देखील पाहिलं म्हणजे बावीस नगरसेवकांचा प्रवेश करण्यात आला, एक सर्जिकल स्ट्राईक केलं किंवा तुमच्याकडून मास्टर स्ट्रोक सांगतात, ह्यात कुठेतरी वाटतंय ना की हा श्रेयवादच सुरू आहे दोघांमध्ये?
निश्चितच नाही श्रेयवाद. असं प्रत्येक आमदारांनी मग जसं मंत्रिमंडळामध्ये काही निर्णय होतात तर प्रत्येकजण त्या त्याप्रमाणे त्याचा प्रचार आणि प्रसार करत असतो. त्याच पद्धतीने माननीय आमदार नी केला असेल आणि इतरही आमच्या प्रमुख का नेत्यांनी म्हणजे अध्यक्ष असतील, पदाधिकारी असतील, यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या या घटनेचा या आनंदाचा उल्लेख केलेला असेल.
पण आज जे नगरसेवक असतील, काही पदाधिकारी असतील, त्यांचा प्रवेश झाला, तुमच्या नेतृत्वाखाली किती नगरसेवक त्या ठिकाणी आले आणि महेश लांडगेंच्या नेतृत्वाखाली किती आले?
आज पाहिलं तर पिंपरी चिंचवड शहराचं निवडणूक प्रमुख म्हणून मी काम करतोय, तर सगळेच्या सगळे हे जे काही आहेत हे आम्ही सगळे एकत्र बसून मग त्याच्यामध्ये मी असेल प्रमुख म्हणून माझ्यावर जबाबदारी आहे, आमदार महेश लांडगे असतील, आमदार अमित गोरखे असतील, आमदार उमाताई असतील, अध्यक्ष असेल आणि कोर टीम, असे आम्ही सगळे एकत्रित बसून ह्यांनी सगळ्यांनी तो निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे हे श्रेय सर्वांचं आहे, कुणा एकट्याचं नाही.
पण आपण पाहिलं तर आता मोठं इन्कमिंग आज झालेलं आहे. उमेदवारी कुणाकुणाला देणार? तुमचे जुने निष्ठावंत असतील, आज पाहिलं तर आंदोलन देखील झालं भक्तिशक्तीला, जुन्या निष्ठावंतांनी एक आंदोलन त्या ठिकाणी केलं की आत्मक्लेशाचं आंदोलन केलं, जे इन्कमिंग सुरू आहे त्याला विरोध केलेला पाहायला मिळतो. आता नक्की या आगामी महापालिका निवडणुकीत उमेदवारी कुणाला देणार? नवीन आलेले देणार का जुने निष्ठावंतांना देणार?
शंभर टक्के निष्ठावंतांना कुठेही दुजाभाव केला जाणार नाही आणि जिथे जिथे इन्कमिंग झालेलं आहे आणि तिथे निष्ठावंत आहे, जिथे विनिंग कॅपॅसिटी आहे, विनिंग मेरिट आहे, त्या विनिंग मेरिटनुसार तिथे त्या त्या उमेदवाराला निश्चितच तिकीट मिळाले जाईल.
नक्कीच आपण पाहिलं तर कुठलाही श्रेयवाद जो आहे तो आमच्यात नसून आम्ही सर्व आमदारांनी बसून हा जो निर्णय जो आहे तो या ठिकाणी घेतलेला असला तरी दोन प्रेस नोटमुळे पिंपरी चिंचवड शहरात आता श्रेयवादाची चर्चा जी आहे आता जोरदार रंगूत रंगू लागलेली आपल्याला एकूणच पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन विशाल शिंदे, समीर रणजित जाधव, टी व्ही नाईन मराठी, पिंपरी चिंचवड.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.